होळी हा सण, होळी या सणाची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी होळी या सणाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळी हा सण भारतामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. हा आनंदाने थाटामाटात हा सण साजरा केला जातो. होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणूनही साजरा केला जातो आणि हा एक लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम यातून साजरे होते. या व्यतिरिक्त हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे, कारण हिरण्यकशिपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचं हा स्मरण करतो. होळीची उत्पत्ती झाली आणि ती प्रामुख्याने भारतीय उपखंडात साजरी केली जाते, परंतु भारतीय डायस्पोराद्वारे आशियातील इतर प्रदेशांमध्ये आणि पाश्चात्य जगाच्या काही भागामध्ये देखील पसरली आहे. होळी भारतात वसंत ऋतूचे आगमन, हिवाळ्याचा शेवट आणि प्रेमाचा बहर साजरी करते. हे वसंत ऋतू कापणीच्या चांगल्या हंगामासाठी देखील एक आव्हान आहे. हे एक रात्र आणि एक दिवस चालते. हिंदू पंचांग फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या संध्याकाळी चालू होतो, जो इंग्रजी ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये मार्चच्या मध्यभागी येतो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारी होळी हा सण भारतामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये उत्साहाने साजरा होणारा एक सण आहे. याला वेगळ्या प्रदेशात वेगळ्या नावाने संबोधले जाते. होळी हा एक रंगाचा सण आहे. होळी या उत्सवाला होळी पौर्णिमा, होलिका उत्सव, होलिका दहन अशी विविध नावे आहेत. होळी हा सण लोक आनंदाने, उत्साहाने हा साजरा करतात आणि हा सण भारतामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. आता होळी या सणाची विविध प्रांतातील वेगवेगळी नावे. या उत्सवाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, फागुन दोलायात्रा, कामदहन अशा वेगळ्या नावाने संबोधले जाते. कोकणात शिमगो म्हणतात. फाल्गुन महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा होणाऱ्या या लोकोत्सवाला फाल्गुनोत्सव आणि दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त वसंतागमनोत्सव किंवा वसंतोत्सव असेही म्हणण्यात येते. देशी नाममाला या ग्रंथात हेमचंद्र याने या सणाला सुग्रीष्मक असे नाव दिले आहे. यातूनच शिमगा असा अपभ्रंश तयार झाला असावा असे मानले जाते. आता धुळवड आणि रंगपंचमी. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारत लोक प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची रीत आहे. होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असेही म्हणतात. या दिवशी होळीची रक्षा अंगाला फासली जाते किंवा ओल्या मातीत लोळण घेतली जाते. एकमेकांना गुलाल लावून रंगाची उधळण करणे, सर्वांना एकत्र येणे आणि बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले जाते. या सणानिमित्तानं एकता प्रस्थापित केली जाते आणि सर्वांनी एकत्र येऊन, सर्व बंधूंनी एकत्र येऊन रंग लावले जातात. म्हणून या सणानिमित्त आपल्याला एकतेचं प्रतीक दिसून येते. सर्व एकत्र येतात आणि हा सण खेळतात. म्हणून हा भारतात एकता निर्माण करण्याचा एक महत्त्वाचा सण आहे. कृषी संस्कृतीतील महत्त्व. भारतातील शेतकरी वर्गात होळी या सणाचं खास महत्त्व आहे. पौराणिक इतिहास पाहता या सणाचे आणि कृष्ण बलराम यांचे नाते दिसून येते. होळीच्या निमित्ताने या दोन्ही देवतांचे स्मरण आणि पूजा करतात. या दिवशी हाती आलेल्या पिकाबद्दल देवाला धन्यवाद देण्यासाठी प्रार्थना करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी गव्हांच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. या दिवसात गव्हाचं पीक तयार होते, त्यामागील कारण असू शकते. नवीन पीक अग्निदेवतेला समर्पित करण्याचीही प्रथा आहे. लहान मुलांना पीडा देणाऱ्या होलिका, ढुंडा, पुतना यासारख्या राक्षसिनीच्या दहनाच्या कथामध्ये हा उत्सवाच्या परंपरेचा शोध काही लोक घेतात. एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त असलेल्या प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने धाडलेल्या होलिका देवतेचा श्री विष्णू देवाने वध केला होता आणि होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, परंतु प्रल्हादाला जाळण्यासाठी तिने तिला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. प्रल्हाद बचावला व होलिकाचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. अशा प्रकारे हिंदूच्या इतर सणाप्रमाणे होलिका दहन देखील वाईटावर चांगल्याचा विजयाचं चांगलं प्रतीक आहे. वाईट गोष्टीवर विजय मिळवणे या सणाची व्याख्या आहे. राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमाचं वर्णन असणारे होळी सणाचे संदर्भ दिसून येतात. गर्गसंहिता या ग्रंथात कृष्णाने होळी साजरी केल्याचा उल्लेख आहे असे मानले जाते. होळीच्या जोडीने रंग उधळून राधा आणि गोपी यांनी कृष्णासह रंगाचा उत्सव साजरा केला अशीही आख्यायिका प्रचलित आहे. आता कोकणातील शिमगोत्सव, होलिको उत्सव. कोकणात होळीचा उत्सव अतिशय मोठा मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारा शिमगा उत्सव शेतकरी वर्गाच्या निवांत काळात येतो. शेतीची कामे संपलेली असतात, शेतीची भाजवणी करून ठेवलेली असते. आता पेरणीच्या काळापर्यंत म्हणजे 6-7 जूनपर्यंत विश्रांतीचा काळ असतो. त्यामुळे हा काळ कोकणात शिमगा उत्सव साजरा करण्यासाठी वापरला जातो.
कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा हा सण अधिक मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तिथे हा सण सुमारे 5 ते 15 दिवस असतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. कोकणात काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री होम केला जातो, तर काही ठिकाणी पौर्णिमायुक्त प्रतिपदेला होम केला जातो. याला भद्रेचा होम असे म्हणतात. फाल्गुन शुक्ल पंचमीला काही ठिकाणी छोटी होळी लावतात आणि नंतर पुढचे काही दिवस गावात पालख्या फिरतात. काही ठिकाणी आधी पालख्या फिरतात आणि पौर्णिमेला प्रत्यक्ष होळी साजरी होते. याला होम लावणे असा शब्दप्रयोग वापरतात. काही गावात होम झाल्यानंतरही गावात पालख्या फिरत राहतात अशी प्रथा दिसते. पौर्णिमेला रात्री उशिरा होम लावला जातो. काही ठिकाणी त्यावर जिवंत कोंबडे लावतात. अशा वेळी तो होम रात्री 12 पूर्वी लावतात. या कोंबड्याचा प्रसाद घरी घेऊन नेऊन त्याचा प्रसाद घेतात. याला तिखटाचा सण असं म्हणतात. काही ठिकाणी रात्री 12 ते पहाटे 5 या वेळात होम लावतात. यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. याला गोडाचा सण असे म्हटले जाते. ग्रामदेवतेच्या मुख्य मंदिरासमोर पहिला होम लावायचा मान असतो. हा होम झाल्यावर त्यातील निखारा किंवा राख घेऊन घेऊन जातात. त्यावर गावातील ठिकठिकाणी होळी पेटवतात. होलटा होम. कोकणात चिपळूण तालुक्यात सावर्डे येथे होलटा होम प्रकार केला जातो. होळीच्या होमाच्या आदल्या दिवशी नैसर्गिक चंद्राच्या प्रकाशात मानकरी हा प्रकार खेळतात. श्री केदारनाथ देवस्थानचे मानकरी हातात जळती लाकडे घेऊन उघडबम आणि पायात चप्पल न घालता मैदानात दोन बाजूला उभे राहतात. दोन बाजूला उभे असलेले मानकरी एकमेकावर ही जळती लाकडे फेकतात. असा खेळ काही काळ खेळला जातो. यामध्ये कोणाला इजा होत नाही. हा याचा विशेष म्हणावा लागेल. हा याचा विशेष म्हणावा लागेल. कोकणात आसुदे येथे होळीच्या सणाचा आनंद वेगवेगळ्या प्रकारे लुटतात. होळी अतिशय सुंदररित्या सजवतात आणि रांगोळ्या काढतात, पताका लावतात, फुलांची सजावट करतात. होळीची पूजा करून होळीभोवती फेर धरून लोक गीते म्हणतात. होळीच्या दिवशी बाहुला बाहुलीचे लग्न लावण्याची प्रथा आहे. त्यात संपूर्ण गाव सामील होते. वरात, मंगलाष्टके, आहेर, अल्पोहर अशी धमाल असते. किनाऱ्यावरील बंदरावर होणारा शिमगा. आता कोकणाला लाभलेली समृद्ध किनारपट्टी आणि तेथे शतकानुशतके राहणारे कोळी बांधव आणि त्याचे कुटुंब शिमगा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आपापल्या होड्यांची पूजा करतात. मासेमारीसाठी पुरुष समुद्रावर जातात, पण होळीच्या दुसऱ्या दिवशी मात्र होडीवर जायचा मान घरच्या स्त्रियांना मिळतो. म्हणून स्त्रियांसाठी हा विशेष उत्सवाचा दिवस असतो. या दिवशी पूजेचे सामान, फळे, खाद्यपदार्थ असे वेगळे सामान सोबत घेऊन पारंपरिक वेशात कुटुंबीय होडीवर जातात. काही लोक होडी समुद्रात नांगरून होडी समुद्रात नांगरून पूजा करतात, तर काही समुद्रात होडीतून फेरी मारत मारत होडीत पूजा करतात. कलश स्थापून घरातल्या देवीच्या टोकाचं पूजन होडीवर मध्यभागी करतात. त्यानंतर पारंपरिक नृत्य, गाणी, एकत्र जेवण असा आनंदाचा उत्सवाचा हा सण साजरा होतो. खेला पालखी आणि मुख्य विधी. छोट्या गावाचे आणि त्या त्या वाडीचे देव किंवा ग्रामदेव दैवते ही वर्षभर मंदिरात किंवा गावच्या मानकरी व्यक्तीच्या घरी पेटाऱ्यात ठेवलेली असतात. शिमगा उत्सवात फाल्गुन शुक्ल पंचमी ते पौर्णिमा या काळात हे देव पालखीत बसून वाड्यावाड्यातून फिरतात आणि भक्तांना दर्शन देतात. गावातील ग्रामदेवतेचे जे देवस्थान असते तिथले पुरुष सदस्य या काळात पालख्या घेऊन फिरतात. त्यासाठी गावातील घरे सजवतात. देवाच्या स्वागताची विशेष तयारी केलेली असते. महाप्रसादाचे आयोजन करतात. प्रत्येक गावची जी पालखी असते तिला सहान असे म्हणतात. या निमित्ताने गाव जेवण होते, त्याला भंग असे म्हणतात. पालखीतून येणाऱ्या स्त्री देवतांची ओटी भरणे हा महिलांचा आस्थेचा विषय असतो. या पालख्या गावागावातून फिरतात, त्यावेळी त्यांच्यासोबत असतो त्या गावातील लोक कलाकारांचा संच. आपापल्या स्थानिक परंपरा सांभाळण्याचा समृद्ध वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे अनेक दशके चालत आलेला दिसतो. नृत्यांचे सादरीकरण हा शिमगा उत्सवातील अविभाज्य भाग. वेगवेगळी सोंगे धरून म्हणजे वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचे मनोरंजन करताना दिसतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा व त्यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यासारखी सोंगे असे विविध प्रकार या दरम्यान सादर होतात. ढोल ताशांचे युवा पथकही ही अलीकडील काळातील आकर्षण दिसून येते. शिमगा सणापूर्वी गावातून या खेळाचा सराव केला जातो. लोकनृत्याला आणि वाद्यनादाची पूरक साथही असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्ये सादर होतात. होमासाठी सुरमाडाचे झाड निवडले जाते. या झाडात देवतेचा वास असतो अशी कोकणात धारणा आहे. या झाडाची आधी पूजा केली जाते व नंतर ते तोडले जाते. गाराणे खुणा काढणे. कोकणात सहान नावाची एक संकल्पना प्रचलित दिसते. शिमग्याचा होम झाल्यानंतर पालखीतील देवता एका दगडी चौथऱ्यावर कौलारू जागेत ठेवल्या जातात आणि ती सहान देवळासारखी दिसते, पण तिचा वापर केवळ या उत्सवातच केला जातो. इतर वेळी तिथे देव ठेवले जात नाहीत. विविध गावातील प्रथा. रत्नागिरीतील ओठी नवेट गावात शिमग्यात होलदेव साजरा होतो आणि नवलाई देवीच्या देवळात एक 50 ते 60 किलो वजनाचा एक दगड आहे. यालाच होलदेव म्हणतात. त्याची एक आख्यायिका प्रसिद्ध आहे असे मानले जाते. भद्रेचा होम ज्यावेळी पेटवला जातो त्यावेळी गावातील मानकरी आणि खास करून नवविवाहित तरुण हा होलदेव उचलतात आणि होळीभोवती एक प्रदक्षिणा घालतात.